बोगदा बी असाच असणार ना बोगद्यासारखा. त्यामुळे एकदा बोगदा काढल्यावर परत बोगद्याचं काय हे महत्वाचं. आता आपण असं आलो की बोगद्यात गेले, पुण्याला जाताना आपण असं जाणार. हाय त्या रस्ता
आई शपथ.
हो, घट्ट हाताने पकड.
हा.
केबल.
दोन पूल होणार आहेत होय काका?
दोन कुठे आहेत?
हो, तिकडे एक पूल आहे आणि इकडे दोन रॉड. दोन पूल होणार आहेत दोन. म्हणजे त्या तसंच टनलला जोडणार ते पूल.
मग आता हे घालतो, नीट काय होतं हलणार. हेल्मेट घातलेलं आपण.
मागे सारा मला काहीच जागा नाहीये.
वर खाली असं तिरकं आडवं उभं.
नाही, सगळं येतंय. 6 पोर्ट्रेट वरून काढते.
चल रे बस.
बसलंय ना हे बघ बरं,
बघू बसले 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 कसे बसले.
मला
दिसतंय का बघ नीट अँगल.
चला सावकाश घ्या.
आज असं करणार थोडं मी, असं वर खाली.
लय ऊन लागतं.
मग इथं ऊनच येईल.
वाढतो
सांभाळ पहिले.
एकदा रस्त्याला लागलं की मग काय टेन्शन नाही.
हो, दोन पूल होणार आहेत काका.
नाही नाही, ट्रेन इकडं नाही कुठं, ट्रेन तिकडं वाटरकडे. तिकडं वरनं काय टाकू नका रे, आमच्या डोक्यात पडेल.
चालू आहे का बघ रे. काय निघायला नाही
नाही, खालनं ते ह्याच्यासारखं रे.
मोनोरेल
बायपास
नाही, मेन रस्ता वर आहे. तो साहेब म्हणला 6 महिने लागतील, हा म्हणला 2-3 वर्ष लागतील.
काय माहिती बोगदे तयार बाकीचे नाही का?
बाकीचे सगळ्याला मिळून
बोगद्याच नाही.
1.5 वर्ष लागेल माझा अंदाज. आणि हे सरकार परत टिकलं पाहिजे.
हो, पण पाडायचे अगोदर काम होते, पण असं नाही तरी पाडा पाहिजे.
हो, ते पण पाडतील परत. उद्धवचं कामच. हो, आता झालेलं नुकसान होतं, मग आता कुठं जायचं त्याच्या आईला
वर जाऊन वर निघायचं.
काय केणार. अरे मेन रस्त्याला येतोय का नाही? आता अजून मेन का लागना कुठं? हा
पार केला होय बोगद्यात ना?
कुठलं
हा पूर्ण डोंगर बोगद्यात पार केला होय.
नाही रे, बघू दे मला. आलो बाबा, मेन रस्त्याला आलो
पुढं जायचंय की मागं जायचं आपल्याला?
ना. असं जाऊन आता वळून यायला लागल,
चला.
पण असा उलटा रस्ता कसा जाणार?
पाणी आणलंय का?
आणलं
नको देऊ मला.
तसं नाही ऋषी, अरे
नको पिऊ, नको त्याला पाणी.
आपली चूक आहे, तुला घे.
तू माझ्यावर
हा त्या बाजूला रस्ता आहे. अरे आपण घ्यायचं, आपली बाटली आहे बाबा प्यायला, तुला होईल मला होईल, स्वतःच असं नाही पण होऊ शकते ना कोणाला बाबा लागला अजून. बरं पाणी कुठेही भरून घेता येतं, कोणाकडेही मागता येतं, बाटली ज्यादा असली तर बरं असतं ना. अरे आम्हाला इकडे जायचंय, कुठनं जाऊ आता? हा
आता आपल्याला तिकडे जायचं जावा.
माहिती आहे.
नाही मगाशी इथं जवळ कुठंतरी दिसलं की नाही. नाही तर मग चला तिकडे जाऊ लाग.
चला आपण आता जाऊ खंडाळ्याला. खंडाळ्यातनं wai कडं कुठं रस्ता लागतोय बघूया आता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.